नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत आहेत ना? मी पण मस्त मजेत आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आले आले काही मला व्हिडिओ काढायला जमलं नाही, कारण की जरा धावपळीचं काम होतं. बोर चालू करायचं होतं विहिरीत आणि त्याच्यामुळं ते पाईप आणायचं, ते जोडाजोड करायची, त्यातच वेळ निघून गेला. तर भाताला बघा तणनाशक मारलं पण काहीच उपयोग नाही झाला, अजिबातच जळलेलं नाही. ते आता मला परत खुरपावं लागेल, कारण की औषधं पण डुप्लिकेट निघालेत. फक्त शेंड असं थोडंसं कुचमल्यासारखं झालेत. मग भाताला नाही मी सुरुवात केलेली लगेच, आधी बांधापासूनच सुरुवात करावं लागते. आधी बांध स्वच्छ करायचे आणि मग आतमध्ये खुरपायला लागते. तुम्हाला दाखवते गवत कसं झालंय ते. हे बघा गवत, फक्त असं शेंड थोडंसं कुचमलेत. आणि गवत पण बघा किती, अजिबात कुठं म्हणजे कसलंच जळलं नाही. हे जर खुरपायचं म्हणलं तर येळाचा एक सहारा बायला होणार नाही. आणि गवत पण बघा किती, सगळं मोठं मोठं गवत आहे ना, असं थोडं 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 शेंड फक्त पिवळं झाल्यात, असं कुचमल्यासारखं झाले. नाही तर दुसरीकडे कुठंच काहीच झालेलं नाही गवताला. गवत बी बघा किती, बघितलं का? बघितलं का नाही? काहीच झालं नाही कुठं. आता हे खुरपायला किती ताप होईल. हे फक्त दुकानदाराचा धंदा आहे, सगळी फसवेगिरी आहे. पहिल्यासारखी औषधच राहिली नाही. पहिलं औषध मारलं की एक तासाभरात असं गवत एकदम असं पिंगळून पडायचं आणि म्हणजे पूर्ण असं जळायला त्याची सुरुवातच व्हायची. आता 5 दिवस झालं आम्ही औषध मारलेलं, शनिवारी मारले औषध, अजून काहीच त्याला म्हणजे काहीच फरकच झालेला नाही. तर आता हे खुरपावंच लागल. तर किती बाया जात्यान बघ. सगळं म्हणजे दुकानदारांचा पैसे कमवायचा धंदा झालाय. तिकडे शेतकऱ्यांनी काही पण करा, बाया घ्या, नाहीतर डबल औषध मारा. हे डबल औषध मारून सुद्धा जळणार नाही. भात बघा तुम्ही किती मस्त हिरवागार मस्त आहे का नाही. आता पाणी केले त्याच्यावर चालू, म्हणलं निबर जात होतं थोडंसं खुरपायचं, ते थोडं खुरपले मी. आणि म्हटलं आधी बांध घ्यावा निर्मळ करून, इकडं खुरपले असं. आता ह्या बाजूला राहिले खुरपायचं, तर बघू बांध घेते खुरपून आधी, एक दिवसात होईल. आणि मग बाया मिळल्यावर बायांच्याकडून मधलं खुरपून घेता येईल. तर आज काही जास्त मोठा व्हिडिओ बनवला नाहीये, तर चला बाय.